आपण त्या ठिकाणी घेत असतो. उद्याच्याला मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि विद्यमान विधानसभेचं विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. त्यामुळं राज्यासमोरच्या अधिकाधिक प्रश्नांची सोडवणूक करून घेण्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी सत्ताधारी Mahayuti म्हणून आमच्या सर्वांचाच प्रयत्न राहणार आहे. उद्यापासून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री महोदय प्रथेप्रमाणे सर्वांना त्या ठिकाणी चहा पाण्याच्या करता बोलवत असतात आणि त्याच्यातून आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रश्नांची सोडवणूक त्या ठिकाणी करत असतो. परंतु अलीकडे तुम्ही बघताय बरेच वर्ष नेहमीप्रमाणे विरोधी पक्षनेते चहापानाला येत नाहीत, मग ते निवेदन देतात, पत्र देतात आणि त्या पत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्यांनी आज देखील एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे आणि त्या पत्राची सुरुवातच त्यांनी मनुस्मृतीतल्या श्लोकाच्या मुद्द्याने केलेली आहे. खरं तर त्याची काही गरज नव्हती. ह्याच्याबद्दल स्वतः दीपक केसरकर साहेब इथं बसलेले आहेत. ह्याबद्दल कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा श्लोक त्या पुस्तकामध्ये नाहीये. आम्ही सातत्याने सांगतोय, त्याच्यामध्ये त्यांनी पत्राच्या सुरुवातीलाच मनुस्मृतीतल्या श्लोकाचं मुद्द्याचं केलेलं काही जे काही त्याच्याबद्दलचं बोलणं आहे त्याची काही गरज नव्हती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की maharashtra छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं maharashtra, त्याच्यामुळे मनुस्मृतीवर कसल्याही पद्धतीचा थरा ह्या maharashtraमध्ये असू शकत नाही हे माहिती असून सुद्धा जाणीवपूर्वक एक निरो नरेटिव्ह सेट करण्याच्या निमित्तानं विरोधी पक्ष विनाकारण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं राजकारण करतायत. हे योग्य नाही आणि हे maharashtraला परवडणारं देखील नाहीये. Mahayuतीतल्या कुठल्याही नेत्याने अभ्यासक्रमात मनुस्मृती मनुस्मृतीचा समावेश करण्याचं समर्थन केलेलं नाही. उलट आमच्या सगळ्यांच्याच अशा चुकीच्या प्रवृत्तींना ठाम विरोध आहे. आज आपण बघतोय, आजचा दिवस तर अतिशय महत्त्वाचा आहे. सव्वीस जून म्हणजे सामाजिक न्यायाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आहे. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थांच्या माध्यमातून या देशात पहिल्यांदा दुर्बल घटकांच्यासाठी आणि राखीव जागांच्यासाठी कायदा केला आणि बहुजनांच्या मुलांच्यासाठी शिक्षणाची द्वारं खुली केली. शेतकऱ्यांच्यासाठी धरणं बांधली, त्यांना आधुनिक पद्धतीनं शेती करायला ठे- शिकवलं. शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी त्या काळामध्ये बाजारपेठा उभ्या केलेल्या आपण सगळ्यांनी त्याबद्दलचा इतिहासामध्ये ऐकलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी त्या काळात नवीन उद्योग आणले. सर्व जाती धर्माच्या मुलांना शिक्षण कसं घेता यावं यासाठी त्यांनी हॉस्टेल देखील बांधली. अशा लोककल्याणकारी राजर्षी शाहू महाराजांचा वारसा हे.